नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण व्हिडिओ बनवतोय 11 डिसेंबरसाठी. पहिल्यांदा लेवल आहे निफ्टीची. तर निफ्टीमध्ये 24,550 ते 24,565 हा एक झोन बनलेला आहे आणि जर मार्केट या 24,565च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,550च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 11 डिसेंबरसाठी 53,450चा सपोर्ट आहे आणि या सपोर्टच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता. याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपली नवीन बॅच 19 डिसेंबरपासून चालू होते आणि ही बॅच सकाळी 10 ते 11 हे टायमिंग आहे. यामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही सुविधा आहेत आणि आपण स्टुडंटना 7व्या दिवसापासून प्रॉफिट रिअल टाईममध्ये घ्यायला सुरुवात करायला सांगतो. आणि आपण लाईव्ह मार्केट सेशन हा लाईफ टाईम स्टुडंटसाठी फ्री असतो. तो सकाळी 9:15 ते 9:30 या 15 मिनिटामध्ये किमान आपला स्टुडंट 1000 रुपये कमवून प्रॉफिट बाहेर पडतात. हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही आपल्या क्लासला व्हिजिट देऊ शकता. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.